श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमच्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, उद्या आहे अनंत चतुर्दशी. तर मग आपल्याला गणपती बाप्पांच्या कानात असे दोन महत्त्वाचे शब्द बोलायचे आहेत जेणेकरून आपल्या जीवनातील अशी कोणतीच इच्छा राहणार नाही की ती आपली पूर्ण होणार नाही. म्हणजे बघा, या शब्दामध्येच एवढा अर्थ दडलेला आहे, म्हणून आपल्याला हा जो शब्द आहे तो उद्या किंवा आज आपल्याला गणपतीच्या गणपती बाप्पांच्या कानात बोलायचाच आहे. मग बघा आपल्याला, कारण की गणपती बाप्पांचे जे काही तत्व असतात ते या दिवसामध्ये पृथ्वी तलावरती अधिक प्रमाणामध्ये जागृत असतात. मग गणपती बाप्पा हे आपल्या घरी म्हणजे सर्वांच्याच घरी भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी आलेले असतात पृथ्वीवरती. आणि मग गणपती बाप्पांचे तत्व देखील त्यामुळे खूप अधिक पटीनं जागृत असतात, कारण की या दिवसामध्ये आपण गणपती बाप्पांची पूजा, मंत्र हा उत्सव खूप अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत खूप मोठ्या ह्या उत्सव आनंदात साजरा केला जातो. अगदी बघा, अनंत चतुर्दशी देखील मोठ्या उत्सवात साजरी केली जाते. प्रत्येक भागामध्ये एक वेगवेगळी प्रथा आहे बघा. काही ठिकाणी दीड दिवसाचे गणपती बाप्पा असतात, काही ठिकाणी पाच दिवस, सात दिवस, तर काही ठिकाणी शेवटच्या दिवशी भंडारा, सत्यनारायण पूजा, म्हणजे गाव बदललं प्रथा बदलतात त्याप्रमाणे पूजा असतात. तर मग आपल्याला बघा, हा जो शब्द गणपती बाप्पांच्या कानात बोलायचा आहे तो आपल्याला अनंत चतुर्दशीच्या दिवशी कानामध्ये बोलायचा आहे. तर अगदी आपण दररोजच्या प्रमाणे आपलं नित्य नियमाने लवकर उठून स्वच्छ स्नान करून आपल्या घरातील स्वच्छता करून देवपूजा करायची आहे, गणपती बाप्पांची आरती करून घ्यायची आहे, पूजा करून घ्यायची आहे. जो काही आपण गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवणार आहोत तो नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला हे जो शब्द आहे तो कानात बोलायचा आहे. मग बघा, तुमची कितीही दिवसाचे रखडलेले कामं असू द्या ते पूर्ण होतील, तुमच्या जीवनातील सर्व विघ्न दूर होतील असा हा शब्द आहे. गणपती बाप्पांच्या उजव्या कानामध्ये बोलताना आपण एक हात धरायचा आपल्या तोंडासमोर काना गणपती बाप्पांच्या कानाशेजारी आणि हा जो शब्द आहे तो बोलायचा आहे. तर आपल्याला गणपती बाप्पांच्या कानामध्ये मोरया हा शब्द बोलायचा आहे बघा. अतिशय महत्त्वाचा आणि प्रभावशाली असा हा शब्द आहे. आता बघा, मोरया या शब्दाचा अर्थ खूप महत्त्वाचा आहे बघा. तर मोरया अर्थ म्हणजे पुढे चल.
बघा, अगदी आपल्या जुन्या भाषेमध्ये आपले घरातील वयोवृद्ध मंडळी म्हणतात बघा, मोहर हो. तर मोहर असा या मोरया शब्दाचा अर्थ आहे, म्हणजे आपल्याला पुढे घेऊन चला. गणपती बाप्पांना आमच्या जीवनातील विघ्न दूर करा आणि आपण जे काही समजा काम करतो, व्यवसाय असू द्या, मग शिक्षण घेत असू द्यात मुलं आपली, ते अगदी आपल्याला व्यवस्थितच विघ्न येऊ देणार नाहीत. आपल्या जीवनामध्ये आपण घेतलेले प्रत्येक कामामध्ये यश येईल, निर्विघ्नपणे काम पार पडत राहील, असा म्हणजे या शब्दामध्ये एवढा अर्थ दडलेला आहे. तर बघा, मोरया हा शब्द म्हणजे एक गोसावी होते आणि ते गणपती बाप्पांचे खूप भक्त होते आणि त्यांचंच नावावरून हा मोरया शब्द देखील गणपती बाप्पांसोबत जोडला गेलेला आहे. बघा, ते पुणे जिल्ह्यातील चिंचवड येथे त्यांनी एक मंदिर देखील बांधलं आहे. बघा, आता मोरया या शब्दाचा अर्थच पुढे पुढे घेऊन चला. गणपती बाप्पा मोरया म्हणजे गणपती बाप्पा आम्हाला पुढे घेऊन चला अशी आपल्याला त्यांना विनंती करायची आहे. तर काही व्यक्तींच्या मते मोरया शब्दाचा अर्थ महान महान असा देखील आहे. तर मोरया हा शब्द बघा, एक गोसावी होते, तर मोरया मोरयाच गोसावी म्हणजे त्यांचं नाव होतं आणि ते गणपती बाप्पांचे खूप भक्त होते. तर त्यांच्या नावावरूनच त्यांच्या भक्तीमुळे गणपती बाप्पांसोबत हे मोरया नाव जोडलं गेलं आहे. गणपती बाप्पा मोरया अशी बोलण्याची प्रथा जी आहे ती चालू झालेली आहे आणि ती आजपर्यंत या देशभरामध्ये पसरलेली आहे. त्यामुळे बघा, आपल्याला हा जो मोरया शब्द आहे तो गणपती बाप्पांच्या कानामध्ये बोलायचा आहे. मग तुमची कितीही दिवसाची कोणतीही इच्छा असू द्या, ती नक्कीच पूर्ण होईल. पिढ्याना पिढ्याचे दारिद्र्य देखील दूर होईल असा हा प्रभावशाली शब्द आहे. कारण की बघा, गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत, बुद्धींचे देवता आहेत, प्रथम पूजनीय देवता आहेत. अगदी आपण कोणतीही पूजा करायची असू द्या आपल्याला, अगोदर आपण गणपती बाप्पांची पूजा करतो आणि कोणत्याही कार्याला सुरुवात करतो. जसे की बघा, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. म्हणजे बघा, आपण जे काही कार्याला सुरुवात करणार आहोत ते आपण गणपती बाप्पांना प्रार्थना करत आहोत की आमचे कार्य निर्विघ्नपणे पार पडू दे. त्याचप्रमाणे बघा, आपण गणपती बाप्पांच्या कानात हे शब्द बोलल्यानंतर आपल्या आयुष्याचं सोनं तर मी तर खात्रीशीर सांगते नक्कीच होणार. तुम्हाला अगदी एका दिवसामध्ये तुमच्या अनुभव येईल की बाबा खरंच म्हणजे आपण जी प्रार्थना केली गणपती बाप्पांकडे की समजा मी जे काही काम करत आहे, माझं शिक्षण झाले, मला अगदी छान नोकरी लागू द्या, समजा माझ्या शिक्षणाच्या पात्रतेनुसार माझ्या जीवनातील अडचणी कमी होऊ द्या, त्या नक्कीच कमी होतील.
अशा प्रकारे बघा, उद्या आपल्याला हा मोरया हा शब्द गणपती बाप्पांच्या कानामध्ये बोलायचा आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा. झालेली सेवा गणपती बाप्पांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.